स्वयंपाकासाठी घरातील सगळ्यांच्या आरोग्याचा विचार करून कोणतं तेल वापरावं हा गृहिणींना पडलेला सततचा प्रश्न असतो. आणि आजकाल इतके नवीन नवीन ट्रेंड्स येत आहेत की जसं की फॅट फ्री डाएट आहे, ऑइल फ्री डाएट आहे, लो फॅट डाएट आहे. तर अशा प्रकारचे जे डाएटचे फॅट्स येत आहेत त्याच्यामुळे तर हे कन्फ्युजन अजूनच वाढलेलं दिसतं. आणि बऱ्याचदा काही घरांमध्ये असंही बघण्यात येतं की त्यांनी ऑइलचा वापर पूर्णपणे बंद केलेला आहे, का तर फॅट लॉस झालं पाहिजे, वेट कमी झालं पाहिजे आणि ऑइल हे हृदयासाठी चांगलं नाही आहे. अशा बऱ्याचशा मिसकन्सेप्ट झालेल्या आहेत आणि त्यामुळे लोकांनी किचनमधून तेल, तूप यांना हद्दपार करून टाकलेलं आहे. तर हे एक अत्यंत चुकीचा ट्रेंड आहे. ह्याचे जे लाँग टर्म साईड इफेक्ट्स आहेत हे खूपच भयानक आहेत, कारण जर का तुमच्या शरीरातून स्निग्धपणाच गेला तर शरीरामध्ये अतिरिक्त रुक्षता वाढणार आहे, त्यामुळे वातदोष वाढणार आहे आणि मग पचनासंबंधीचे आजार होऊ शकतात, कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, सततचं ब्लोटिंग, गॅसेस, झोप व्यवस्थित न लागणं, चिडचिड जास्त प्रमाणात होणं, सांधेदुखी वाढणं, सांध्यांची हालचाल व्यवस्थित न होणं, सांध्यांमध्ये कुटकुट आवाज येणं, अशा प्रकारचे सगळे साईड इफेक्ट्स हे ऑइल आणि तूप जे आहे ते आहारातून हद्दपार केल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे व्यवस्थित प्रमाणात तुम्ही तुमच्या आहारामध्ये तेल आणि तुपाचं प्रमाण ठेवणं खूप गरजेचं आहे. हे लाँग टर्म आरोग्यासाठी सुद्धा खूप हितकर आहे. त्याचबरोबर मानसिक गोष्टी ज्या आहेत, मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी, ब्रेनची ॲक्शन जी आहे, फोकस काम करण्यासाठी, हे सगळ्यासाठी हे स्निग्धपणा शरीरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग ही कुठली तेलं वापरायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. प्रत्येक तेलाचे इंडिव्हिज्युअल गुण तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आहारामध्ये कुठलं तेल वापरू शकता, कसं सिलेक्शन करायचं हे तुमचं तुम्हालाही ठरवता येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजचा जो विषय आहे तर कुठलं तेल वापरायचं, तर ह्याच्यामध्ये जनरली आपण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी अवेलेबल तेलं बघतो तर आपलं जे स्थानिक आहे तर त्याच्यामध्ये शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल, त्यानंतर तिळाचं तेल, करडईचं तेल, ही जी तेलं आहेत जी लोकली आपल्या भागामध्ये पिकतात ही जनरली आपण आपल्या आहारामध्ये वापरली पाहिजेत. त्यानंतर मग पुढे जाऊन ऑलिव्ह ऑइल आहे, बदाम ऑइल आहे, राईस ब्रॅन ऑइल आहे, ही नवीन म्हणजे आजकालची तेल आहेत की जास्त प्रमाणात नाही पण थोड्या थोड्या प्रमाणात आपल्या आहारामध्ये येत आहेत. तर मुख्यतः आपण जो फोकस केला पाहिजे, ज्या परिसरात आपण राहिलेलो आहे, ज्या परिसरात आपला जन्म झाला आहे तर त्या परिसरातले जे काही पिकतं ना, जे धान्य असू दे, भाज्या असू देत किंवा मग तेल असू देत, ती आपल्या शरीरासाठी चांगल्या प्रकारे सूट होत असतात आणि म्हणूनच मोस्टली त्याच गोष्टींचा वापर आपल्या आहारामध्ये असणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. तर पहिलं तेल जे आपण बघणार आहोत ते आहे शेंगदाणा तेल. तर शेंगदाणा तेल हे थोडंसं उष्ण कॅटेगरीमधलं तेल आहे. त्यानंतर हे पचायला थोडंसं जड आहे, गुरु आहे हे शेंगदाणा तेल जे असतं चवीला मधुर आहे आणि स्निग्ध तर आहेच, त्यामुळे हे वातशमन करतं. सगळीच तेलं जी आहेत ती एक प्रकारे वातशमन करत असतात. त्याबरोबर पित्त आणि कफदोषांवरती यांचा काय इम्पॅक्ट होतो हे बघणं महत्त्वाचं असतं. तर थोडंसं किंचित हे पित्त वाढवणारं असतं शेंगदाणा तेल जे आहे, पचायला जड आहे, त्यामुळे ज्यांची भूक व्यवस्थित आहे अशा लोकांनी हे वापरणं चांगलं आहे. पण ज्या लोकांना ऑलरेडी काहीतरी कफाचे विकार आहेत किंवा ज्यांचं वजन खूप जास्त आहे, ज्यांना डायबिटीज आहे, अशा लोकांनी शेंगदाणा तेलाचा वापर न केलेला चांगला, कारण हे पौष्टिकही सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या लोकांचं वजन वाढवणं गरजेचं आहे, जे कृश आहेत ऑलरेडी, तर अशा लोकांनी मात्र आवर्जून त्यांच्या आहारामध्ये शेंगदाणा तेल वापरलं पाहिजे. हे झालं स्वयंपाकामध्ये वापरण्याची गोष्ट. पण एक्सटर्नली त्वचेला लावण्यासाठी सुद्धा शेंगदाणा तेलाचा खूप चांगला वापर होऊ शकतो. ज्या लोकांना त्वचेवरती खरूज आलेली असेल तर अशा लोकांनी एक्सटर्नली जर का हे खोबरेल तेल त्याच्या सॉरी शेंगदाणा तेल जर का त्याच्यावर लावलं तर ही खरूज कमी आलेली दिसून येते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल विचार करून तुम्ही तुमच्या आहारामध्ये हे शेंगदाणा तेल नक्की वापरू शकता. त्यानंतर पुढचं जे तेल आहे ते आहे सूर्यफूल तेल. तर सूर्यफूल हे थोडंसं गुणाने थंड आहे तेल, त्यानंतर स्निग्ध आहे, थोडंसं चवीला किंचित तिखट आहे, मधुर आहे आणि पचायलाही हलकं आहे. त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि ज्यांना हृदयाचा काही त्रास होतो अशा लोकांसाठी ह्या सूर्यफूल तेलाचा चांगला वापर होताना दिसतो. केसांसाठी सुद्धा सूर्यफूल तेल हे चांगलं सांगितलेलं आहे. त्यामुळे केसांना जर का फार रुक्षता आली असेल, केसांना फाटे फुटत असतील तर अशा लोकांनी केसांसाठी सुद्धा ह्या सूर्यफूल तेलाचा वापर करू शकतात. आणि पचायला हलकं आहे, त्यामुळे ओव्हरऑल सगळ्यांना सुद्धा सूर्यफूल तेल हे प्रमाणात वापरलं तर ते चालणार आहे. पुढचं जे तेल आपण बघणार आहोत ते आहे सोयाबीन तेल. सोयाबीन तेलाचा खरं तर आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये कुठेही उल्लेख नाही, कारण हे प्राचीन भारतामध्ये वापरलं जात नव्हतं. तर आता आता ह्याचा जास्त ट्रेंड आलेला आहे. परंतु तेलाचे गुणधर्म ज्यावेळी ज्या ठिकाणी वर्णन केलेले आहे तर त्यावेळी ते स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या पदार्थापासून ते तेल काढलं जातं तर तसे त्याचे गुणधर्म असतात. म्हणून जे सोयाबीनमध्ये गुणधर्म असतात तेच गुणधर्म आपल्याला सोयाबीनच्या तेलामध्ये मिळतात. त्यामुळे सोयाबीनचे जे गुणधर्म सांगितलेले आहेत की त्याच्यामध्ये मेन म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, हृदयासाठी चांगलं सांगितलेलं आहे, तर तोच फायदा आपल्याला सोयाबीनच्या तेलामधून मिळतो. त्याचबरोबर मधुर आहे, वातशमन करणारं आहे, पित्तशमन करणारं असे हे सोयाबीन तेल आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स जे आहेत ते व्हिटॅमिन डी वाढवण्यासाठी, व्हिटॅमिन के जे आहेत तर त्याच्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे हाडांना बळकटी देण्यासाठी सुद्धा सोयाबीनचा खूप चांगला वापर होतो. फक्त ज्या लोकांना सोयाबीनची ॲलर्जी आहे त्यांनी मात्र सोयाबीन तेलाचा आपल्या आहारामध्ये वापर करू नये. त्यानंतर पुढचं जे येतं ते तर तिळाचं तेल. तिळाचं तेल मोस्टली आपण स्वयंपाकामध्ये कमी प्रमाणात वापरतो, उत्तरेकडे थोडासा त्याचा वापर केलेला दिसून येतो आपल्याला. हे थोडंसं उष्ण, तीक्ष्ण आणि व्यवायी गुणधर्माचं सांगितलेलं आहे तिळाचं तेल. आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये तर आवर्जून जिथे जिथे तेलाचं नाव सांगितलेलं आहे आणि स्पेसिफिक तेल वर्णन केलेलं नाही तिथे सगळीकडे तिळाच्या तेलाचा वापर केला जातो. कारण मुख्य म्हणजे याचे दोन गुण, एकतर हे तीक्ष्ण आहे, व्यवायी आहे, त्यामुळे ते त्वचेमध्ये इझिली ॲब्सॉर्ब होतं आणि त्यामुळे त्याच्यासोबत जर का कुठले मेडिसिन त्वचेमार्फत शरीरामध्ये पोहोचवायचे असतील तर तिळाच्या तेलाचा तिथे खूप चांगला उपयोग होतो. आणि त्याचबरोबर त्याचा एक आणखी सांग गुणधर्म खूप छान सांगितलेला आहे की ज्या आपण औषधासोबत हे तिळाचं तेल मिक्स केलं जातं किंवा सिद्ध केलं जातं. औषधाच्या काड्यांमध्ये जर का तिळाचं तेल सिद्ध केलं तर त्या औषधाचे सगळे गुणधर्म ह्या तिळाच्या तेलामध्ये येतात. आणि म्हणूनच एखाद्या स्पेसिफिक कामासाठी जर का एखादं तेल बनवायचं असेल तर त्यावेळेला बेस ऑइल म्हणून ह्या तिळाच्या तेलाचा खूप छान उपयोग होताना दिसतो. थोडंसं उष्ण आहे, त्यामुळे पित्त आणि रक्ताची दृष्टी करणार हे सांगितलेलं आहे. डोळ्यांना सुद्धा हे हितकर सांगितलेलं आहे. मोस्टली एक्सटर्नल ॲप्लिकेशनसाठी तिळाच्या तेलाचा जास्त वापर करायला सांगितलेला आहे. इंटरनली खाण्यासाठी कमीत कमी वापरायचं आहे, किंवा कारण जास्त प्रमाणात जर का तिळाचं तेल वापरामध्ये आलं तर त्यामुळे त्वचा विकार होऊ शकतात, पण एक्सटर्नली हे त्वचा विकार कमी करण्यासाठी वापरलं जातं. असा वेगवेगळा खरं तर उपयोग ह्या तिळाच्या तेलाचा सांगितलेला आहे. त्यानंतर पुढचं तेल जे आहे ते आहे खोबरेल तेल. खोबरेल तेल आपल्याकडे ब-, माहिती आहे की कोकणामध्ये सर्रास वापरलं जातं. तर हे गुणाने थंड आहे खोबरेल तेल जे आहे, त्यामुळे शरीरामध्ये जर का दाह होत असेल, पित्त प्रकृतीच्या व्यक्ती असतील तर त्यांच्या आहारासाठी, त्यांच्या स्वयंपाकासाठी आवर्जून तिळा हे जे खोबरेल तेल आहे त्याचा वापर केला पाहिजे.
Rupees one thousand received on PhonePe.
ओके, त्यानंतर पुढचं जे तिळा सॉरी खोबरेल तेलाचे फायदे सांगितले तर हे खूप छान केशचे सांगितले, त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा माहिती आहे की जे आपले हेअर ऑइल्स आहेत तर ह्या हेअर ऑइल्समध्ये खोबरेल तेलाचा खूप चांगल्या प्रकारे वापर करता येतो, कारण हे खूप छान केसांसाठी हितकर सुद्धा सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा झोप लागत नसेल तर तळपायांना ते मसाज करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर होतो, कारण एक तर ते दाह शमन करणारं सुद्धा आहे आणि त्याचबरोबर शरीरामध्ये शीतता आणतं, थंडावा आणतं आणि एक प्रकारे शांतता आणतं आणि त्यामुळे झोप चांगली लागण्यासाठी सुद्धा याचा चांगला वापर होताना दिसून येतो. तर मला वाटतं इतकी जे मी तेलं सांगितलेली आहेत ही जनरली आपल्या नॉर्मल यूजमधली तेलं आहेत, त्यामुळे ह्या तेलांचा विचारपूर्वक वापर तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. शेवटचं जे आपलं तेल आहे ते आहे सरशप तेल, म्हणजेच मोहरीचं तेल जे आहे, तर हे मोस्टली नॉर्थलाच वापरलं जातं. मोहरीचं तेल हे उष्ण सांगितलेलं आहे, त्यामुळे ज्यांना पण पित्ताचा कुठल्याही प्रकारचा विकार आहे अशा लोकांनी मात्र मोहरीचं तेल टाळलं पाहिजे. थोडंसं कडवट चवीचं हे तेल आहे, तीक्ष्ण गुणाचं तेल आहे, त्यामुळे मेनली स्किन डिसऑर्डर्स जे आहेत, कुष्ठ असा जो व्याधी आहे तर त्याच्यामध्ये एक्सटर्नली ह्या मोहरीच्या तेलाचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर जर का थंड हवामानामध्ये आपण राहत असू तर थंड हवामानामध्ये मात्र त्वचेला जर का मोहरीचं तेल लावलं तर त्वचा आणि इंटरनली सुद्धा उष्णता चांगली राहते आणि त्यामुळे थंडी बाधत नाही. तर अशा प्रकारे ह्या मोहरीच्या तेलाचा वापर केला जातो. पण तेच ही थोडंसं उष्ण तेल आहे, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी जपून ह्या तेलाचा वापर केला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल, ही सगळी जी तेलाची माहिती आहे ती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. आणखी शेवटी शेव एक छोटीशी टीप सांगते आहे की आजकाल आणखी एक ट्रेंड आहे, तो म्हणजेच दोन तीन प्रकारची तेलं एकत्र मिक्स करायची आणि मग ती वापरायची. तर हा ट्रेंडसुद्धा पूर्णतः चुकीचा आहे, कारण आपल्याला असं वाटत असतं की हे पण तेल चांगले आहे, ते पण तेल चांगलं आहे आणि आपल्याला ह्या सगळ्या तेलांचे जर का एकत्रित फायदे मिळवायचे असतील तर ही तिन्ही तेलं आपण मिक्स केली पाहिजेत. पण जसं मी आत्तापर्यंत सांगितले तेलं, तर काही तेलं उष्ण आहेत, काही तेलं शीत आहेत, काही गोड रसाची आहेत, काही तिखट रसाची आहेत. त्यामुळे जर का आपण हे ऑइल्स एकत्र केले तर कदाचित त्याचा परिणाम कुठला तरी विचित्र होऊ शकतो, कदाचित विषारी परिणाम सुद्धा होऊ शकतो. म्हणजे विषारी डायरेक्ट पॉयझन सारखं विषारी नसलं तरी त्याला स्लो पॉयझनिंग आपण म्हणू शकतो. त्यामुळे हळूहळू त्याचा एखादा दुष्परिणाम आपल्याला दिसू शकतो. त्यामुळेच कुठेही ग्रंथांमध्ये अशी तेलं एकत्र करून वापरण्याचा प्रघात नाहीये. आणि म्हणूनच जर का तुम्हाला वेगवेगळ्या तेलांचे फायदे हवे असतील तुमच्या आहारामध्ये तर तुम्ही वन बाय वन एक तेल वापरू शकता. म्हणजे एक तेल पूर्ण संपल्यानंतर दुसऱ्या तेलाचा तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापर करायला चालू करू शकता. त्यामुळे एकत्रित तेलांचा उपयोग न करता स्टेप बाय स्टेप एक तेल संपलं की मग दुसरं तेल चालू करणं, अशा प्रकारे तुम्ही ओव्हरऑल फायदा मिळवू शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.